महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर आनंद दिघे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरुवर्य सन्माननीय आदरणीय राणेसाहेब, शिवसेना पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, आजच्या या शिवकार्य सदस्य नोंदणीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आमचे मित्र संजू परब, सौ कुडाळकर मॅडम, आनंद शिरवलकर, दादा साहिल तुळसकर, शिवसेना पक्षाचे सर्वच पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बंधुबहीण, पत्रकार मित्रांनो, आज सन्माननीय शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्याच्या निमित्ताने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम कार्यकर्ते केले चालू सुद्धा आणि यापुढे होणारही आहेत. आज सकाळी सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून MS स्वामींवरती लघुरुद्र करून सन्मान्य शिंदे साहेबांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्राची अशीच सेवा घडो अशासाठी लघुरुद्र सुद्धा करण्यात आला. तदनंतर हा शिंदे साहेबांचा पक्ष वाढीसाठी सदस्य नोंदणीचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. मी आनंद शिरवलकर बरोबर बोलत होतो की आपल्या कुडाळ मालवणमध्ये किमान 1 लाख सदस्य नोंदणी आपण केली पाहिजे आणि तेच वाक्य धरून संजू परब तिकडून बोलले. म्हटलं आपला आवाज एवढा संजू परबाच्या कानात कसा गेला की 1 लाख सदस्य नोंदणी कुडाळमधून झाली पाहिजे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये कारण 1,57,000 मतदान या कुडाळ मालवणमध्ये कालच्या विधानसभेला झालेलं होतं. सध्या 57,000 जर मतं सोडली तर 1 लाखापेक्षा जास्त सदस्य नोंदणी जर आपण कुडाळ मालवणमध्ये जर केली तर खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांना वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून एक त्यांना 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 जे आवश्यक आहे टॉनिक, ते टॉनिक म्हणजे सदस्य नोंदणी पक्षाची संघटना वाढवणे हेच त्यांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा ठरतील आणि याच्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. मला या ठिकाणी सांगावं की सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. शिवसेनेचं आपण प्रत्येक वेळा म्हणतो की शिवसेना ही कशातून वाढली, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकार्य आणि 20% राजकारण या बीजवाक्यातून शिवसेनेचा जन्म झाला आणि त्याच्यातून शिवसेना ही मुंबई महानगरपालिका शिवसेनेने घेतली, शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला आणि असंख्य शिवसैनिक या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने घडले. मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की शिवसेनेमध्ये वाद नसतो, प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य आहे काम करण्यासाठी. किंवा शिवसेना ज्यावेळी उभी जात होती, शिंदे साहेब ज्या शिवसेनेमुळे घडले, राणे साहेब ज्या शिवसेनेमुळे घडले, त्यावेळची परिस्थिती आणि खडतर प्रवास करून हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचले. आज आपण या ठिकाणून जात असताना प्रत्येक बूथवरती प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथवरती पहिल्यांदा सभासद नोंदणी कमसे कम 60% प्लस ही सभासद नोंदणी प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या बूथवरती झालीच पाहिजे. जर मी ज्या बूथवरती मतदान करतो त्या बूथवरती मी जर 60% पेक्षा जास्त सभासद नोंदणी जर करू शकलो नाही तर मी जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून फिरण्याच्या लायक नाही असं मी स्वतः समजलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक पदाधिकाऱ्याने या ठिकाणी या हॉलमधून जाताना निश्चय केला पाहिजे, मी ज्या बूथवरती मतदान करतो त्या बूथवरती येत्या 8 दिवसामध्ये मी 60% पेक्षा जास्त सभासद नोंदणी मी माझ्या पक्षाची करणार असं ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आता गेल्यानंतर ते केलं पाहिजे. कारण निलेश साहेबांचं काम 2-2.5-3 महिन्यामध्ये आपण पाहतोय. सन्मान निलेश साहेब यांना सुद्धा त्रास होतोय, त्यांचा सुद्धा तब्येत आता सध्या बरी नाही, पण मी रात्री 11-11:30 वाजता एक फोन केला, एक पेशंट होता आणि त्याला लीलावतीला शिफ्ट करायचं होतं. मी कार्यकर्त्यासाठी फोन केला, निलेश साहेबांनी फोन घेतला, ताबडतोब त्यांनी लीलावती हॉस्पिटलला फोन लावला. परत त्या गाडीमधून पेशंट कोण घेऊन जात आहे त्याचा नंबर घेतला, त्या गाडीतील पेशंटच्या नातेवाईकांशी त्यांनी फोन करून त्याच्याशी बोलणं केलं आणि रात्री त्यांची माणसं रात्री 4:30 पर्यंत जागी राहून लीलावतीमध्ये त्याला ऍडमिट करण्यापर्यंत त्यांची माणसं तिथे थांबली आणि ती पूर्तता करून सन्मान्य निलेश साहेब यांनी घेतली एका कार्यकर्त्यासाठी. म्हणजे आपल्याला जो आता आमदार जो मिळालेला आहे, एखादा प्रसंग असेल, कठीण प्रसंग असेल, त्या प्रसंगाला कुठेही शब्द टाकणे आणि कुठेही तिथे काम करून घेण्याची क्षमता असलेला महाराष्ट्रामधला एक तरुण आमदार आम्हा कुडाळ मालवणला लाभलेला आहे.
कारण मुंबईमध्ये जी काही नामांकित हॉस्पिटल आहेत, ह्या हॉस्पिटलमध्ये 2-2, 3-3, 4-4 टर्म जरी आमदार झाले, खासदार जरी झाले तरी तिथे त्यांचं कोणतं चालत नाही, कोणता फोन पण घेतला जात नाही. पण राणेंचा एक असा ब्रँड आहे की कुठेही फोन त्यांचा चालतो आणि तिथे त्यांचं काम झालंच पाहिजे अशा प्रकारचं एक त्यांचं त्यांनी मिळवलेलं एक वजन आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आणि तशाच प्रकारचा आमदार आणि लोकप्रणीत कुडाळ आमदार आपल्याला लाभलेला आहे. निलेश साहेब, विकासात्मक जी कामं असतील मतदारसंघामधली ती कामं नक्की 100% तुमची आमची सगळ्यांची जी जनतेची आहेत ती कामं मार्गी लावतील. पण निलेश साहेबांचे हात जर बळकट केले पाहिजे तर आपल्याला सभासद नोंदणी 1 लाखापेक्षा जास्त टार्गेट ठेवून आपण ते पूर्ण केलंच पाहिजे, हे काम आमचं आहे. जर आपण आपल्या बूथवरती सभासद नोंदणी अपेक्षेप्रमाणे जर केली नाही तर काम सुद्धा विकास काम घेऊन येताना सुद्धा ते बघितलं जाईल की तुम्ही कशा प्रकारचं तुमच्या बूथवरती तुमच्या गावामध्ये काम करताय आणि त्याचप्रमाणे विकास कामाला सुद्धा प्राधान्य दिलं जाईल, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. भविष्यात पक्ष संघटना मजबूत करताना काही पदं दिली जातील, ती पदं सुद्धा बूथवरती त्या व्यक्तीची सभासद नोंदणी त्या कार्यकर्त्यांनी कशी केली, कारण आता आपल्याला एकच इथे फरक करून घेतला पाहिजे. कारण भाजप पक्षामध्ये एक सिस्टीम आहे, जर सभासद नोंदणी कुठून होते आणि कोणी ती केली हे कळतं. या आपल्या ॲपवरती सगळं सामुदायिक सभासद नोंदणी होते, म्हणजे काउंट होणार पण दत्ता सामंताने किती केले कळणार नाही, नाही याच्यात काय कळणार. ती आपण ती सिस्टीम तशा प्रकारची आपण केली पाहिजे की प्रत्येक आपण सभासद नोंदणी किती केली प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी हे कळलं.